सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष विष्णू कदम यांच्या खुनाचा तपास सी I D मार्फत करावा, यासह विविध मागणींचे निवेदन अप्पर जिल्हा अधिकारी मार्फत राज्यपाल, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, मानव अधिकार आयोग, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांना देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष विष्णू कदम यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या खुनाचा तपास सी I D मार्फत करावा. या खुनामागील मास्टरमाइंडचा शोध घ्यावा. खुन्याची लाय डिटेक्टर टेस्ट घ्यावी. संतोष कदम यांच्या कुटुंबियांना सुरक्षा पुरवण्यात यावी. शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी. विशेष सरकारी वकील नियुक्त करावा. माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या जीवितास धोका असलेल्या कार्यकर्त्यांना सुरक्षा पुरविण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी माहिती अधिकार कार्यकर्ते विठोबा द्यानद्यान, प्रदीप पहाडे, रामदास बच्चाव, जितेंद्र सूर्यवंशी, चेतन ढिवरे, समाधान नेरकर, प्रशांत सोनवणे, वसंत अहिरे, प्रमोद गांगुर्डे आदी माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित होते.
झालीच पाहिजे. काही चुकलं नाही सर?
सरकारी नौकर हमसे डरते हैं,
को आगे करते हैं.
अरे सरकारी नौकर हमसे डरते हैं.
मोबाईल नमस्कार, मी जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी, गाव दराने, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आर टी आय कार्यकर्ता आहे. या ठिकाणी झालेली घटना आहे, संतोषजी कदम, कुरुंदवाड सांगली, हे आमचे परममित्र, सहकारी आणि आर टी आय कार्यकर्ते होते. त्यांनी यापूर्वी भ्रष्टाचार जे लढा दिला आहे त्याच्यात अनेक अधिकाऱ्यांना किंवा अनेक गाव पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांचं बिंक पितळ उघड केलं आहे. तरी त्यांच्यावर त्या अनुषंगाने ते वारंवार त्या ठिकाणी पाठपुरावा करतात, माहिती अधिकार हे टाकतात, फॉर्म टाकतात, अर्ज फाटे करतात. तर त्या याच्यातून अनुषंगाने त्यांना मारहाण झाली होती, म्हणजे ते मृत्यूच्या दारातून त्यावेळेस परत आले होते. आणि त्यावेळेस आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे वरिष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ते असोत, आमचे विठोबाजी द्यान सर आहेत, त्याच्यात प्रदीप पाडे जे आहेत, असे असंख्य जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या विरोधात मेल केले होते, प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं होतं की सदर बाब गंभीर आहे. आणि हे चालत असताना तेच नाही तर महाराष्ट्रभरातील, पूर्ण भारतातील आर टी आय कार्यकर्ते जेवढे आहेत त्यांच्या जीवावर बेतते किंवा त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून गावगुंडांना त्यांच्या सुपाऱ्या दिल्या जातात की अनेक त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. आता त्या अनुषंगाने मी स्वतः याचा हे झालो आहे, शिकार झालो या लोकांचा. माझ्यावर यापूर्वी खोटा पोक्सोचा गुन्हा दाखल केला गेला होता. चार महिने मला पोक्सोच्या याच्याखाली याचा गुन्हा दाखल झाला होता आणि चार महिने मला कारागृहात राहावं लागलं. माझी पत्नी त्यावेळेस हे मातृत्व याच्यात होती, त्यावेळेस माझ्या आईची तब्येत बिघडली होती, माझी आई सुद्धा मृत्यूच्या दारातून आलो, माझा संपूर्ण परिवार बिखरला होता. आणि हे चालत असताना गावातील जलजीवन मिशन ही योजना होती, त्या योजनेतील भ्रष्टाचार मी उघड आणू नये किंवा त्याचे लोकप्रतिनिधी सरपंच वगैरे यांचे भ्रष्टाचार उघडकीस आणू नये, तर त्या अनुषंगाने संपूर्ण पंचायत समितीतील काही सरपंच संघटना असतील व लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या हस्तक्षेपाच्या माध्यमातून माझ्यावर यापूर्वी खोटे गुन्हे दाखल केले गेले. तदनंतर मला त्याच्यानंतरही भरपूर त्रास झाला, मला जीवे मारायच्या धमक्या आल्या, वारंवार पोलीस प्रशासनाला मी तक्रारही दाखल केली आहे. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की वारंवार एकशे एकोणपन्नास सीआरपीसी नोटीसचा जो अवमान झाला असेल तर त्या व्यक्तीवर परत परत त्या नोटीसचा अवमान करून तो समोरच्याला जर दमदाटी करत असेल, जीवे मारण्याची धमकी देत असेल, तर एकावन्न बावन्न प्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परवानगी त्यांना स्थानबद्ध केले पाहिजे. तर हे केलं नसून त्यांना परत एकशे एकोणपन्नास नोटीस देऊन बिनधास्तपणे सोडून दिलं जातं. ते व्यक्ती परंपरा फोनवरून प्रत्यक्षात आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतात, खोटे ॲट्रॉसिटी सारखे असे असंख्य गुन्हे दाखल करण्याची धमकी देतात. तर ही सदर गंभीर बाब आहे, ती अत्यंत अत्यंत गंभीर आहे. आणि याच्यातून जो विशाल ब्रोवर कायदा जो आहे त्या कायद्याअंतर्गत जे तरतूद आहे की आरटीआय कार्यकर्त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, निशुल्क दिलं गेलं पाहिजे, तर हे सुद्धा आपण पाठपुरा करत असताना स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन सांगतं तुम्हाला विकत घ्यावं लागेल, ती कमिटी नेमली जाईल तेव्हा तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. तोपर्यंत अक्षरशः या प्रकारे जो हा जो प्रकार झालेला आहे तर नक्कीच सांगतो, जर त्या तक्रारीच्या अनुषंगाने जर दखल घेतली असती प्रशासनाने, शासनाने, निश्चित हा एक निष्पाप बळी गेला नसता आणि यांचे प्राण आज वाचले असते. यांच्या परिवाराचा आमची एक मागणी असेल की यांच्या परि परिवाराचं संगोपन झालं पाहिजे आणि हे जे यांचं हे झालं आहे, घटना झाली आहे, याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. कारण की याच्यातही सुद्धा एक पिक्चर तयार केला जातो की त्यांनी काहीतरी पैसे घेतले नोकरीच्या आमिषाने आणि समोरच्यांनी त्यांचा मृत्यू केला, तर हे सगळा एक जो पिक्चर आहे तर या ठिकाणी हा बनावट केला जात आहे आणि शेवटी त्या कार्यकर्त्याला मरताना सुद्धा बदनामीला सामोरं जावं लागत आहे. तर आमचा या ठिकाणी याला निषेध आहे आणि या प्रकरणाची सीबीआय सीबीआय चौकशी होऊन या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी हीच आमची अपेक्षित असेल, हेच आम्हाला अपेक्षित असेल शासनाकडे. एवढं बोलून माझी प्रतिक्रिया या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे माहिती अधिकार क्षेत्रात निर्भीडपणे कार्य करणारे स्वर्गीय संतोष कदम यांना मागच्या वर्षी त्यांच्यावर भ्रष्टाचारी गुंड भ्रष्टाचारी गुंड म्हणण्यापेक्षा आतंकवादी म्हणलेलं योग्य ठरेल, यांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्या काळीही ते कसे बसे त्याच्यातून वाचले. I C U मध्ये पंधरा ते वीस दिवस भरती होते.
तदनंतर आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहारही केला होता. मी स्वतः पाच फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी गृहमंत्र्यांपासून तर सगळे एस पी, पोलीस विभाग आणि तिथले आयुक्त यांना पत्रव्यवहार करून त्या गुंडांना मोक्का लावा ही मागणी केली होती. परंतु प्रशासनाने या मागणीकडे, माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी ती मागणी केलेली होती महाराष्ट्रातील, त्या मागणीकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याने शेवटी त्यांना नाक सोडून द्यावं लागलं त्या गुंडांना व त्यांनी त्या निष्पाप संतोष कदम यांना जीवे मारलेला आहे. मित्रांनो, काही त्याचा दोष नसताना फक्त भ्रष्टाचार उघडकीस आणणं एवढा त्यांचा दोष होता आणि ते अतिशय इमाने इतबारे देशाची सेवा करत आहेत आमच्यासारखे त्यांच्यासारखे कार्यकर्ते व त्यांच्या त्याच कार्यकर्त्यांवर अशी वेळ अनेकदा येत आहे, हमला होणे, धमक्या देणे, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे असं मी प्रशासनाला या निवेदनाद्वारे आम्ही सर्वांनी परत निवेदन दिलेलं आहे, विनंती करतो आहे. आणि आमच्यासारख्या निर्भीडपणे कार्य करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना संरक्षणाची तरतूद असताना संरक्षण दिलं जात नाही. मी तीन वर्षापासून संरक्षण मागत आहे, परंतु केवळ तेवढ्यापुरतं संरक्षण दिलं जातं आणि मग आम्ही जीव मुठीत घेऊन हे आम्ही देशासाठीच लढतो आहोत. जरी आम्ही बॉर्डरवर नसलो पण जे हा खरे आतंकवादी जे आहेत ते भ्रष्टाचारी आहेत, त्यांना त्यांचं आम्ही पितळ उघडं करत असताना आमच्या दिवा जीवितास नेहमी धोका असतो. आमच्या परिवाराचं काय, आमचं जर झालं. आता श्री संतोष कदम यांच्या परिवाराला योग्य ती मदत द्यावी आणि त्यांच्या परिवारातील कुटुंबातील सदस्यांना नोकरी सामावून घ्यावे. त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रातील सर्व कार्य करणाऱ्या भ्रष्टाचार विरोधी कार्य करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावं मागितल्यावर तात्काळ, एवढी विनंती मी शासनास करीत आहे. नमस्कार.